आदमापूर इथं संत बाळूमामांच्या भंडारा यात्रेचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. गुरुवारी झालेल्या महाप्रसादाचा तब्बल दोन लाख भाविकांनी लाभ घेतला. यात्रा अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यात महसूल, पोलीस, आरोग्य विभाग, वीज वितरण आणि सेवेकरी यांचं सहकार्य लाभल्याचं कार्याध्यक्षा रागिनी खडके यांनी सांगितलं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आदमापूर इथल्या संत बाळूमामाचा भंडारा उत्सव वीस मार्चपासून सुरू आहे. गेले आठ दिवस मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्यानं बाळूमामाच्या दर्शनासाठी भक्तगण मोठ्या संख्येने येत आहेत. भजन, कीर्तन, हरिजागर, आरती असे नित्याचे कार्यक्रम अत्यंत शांततेत आणि नियोजनबद्धरित्या मंदिर परिसरात सुरू आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशातून आलेल्या भाविकांच्या उपस्थितीनं आदमापूर परिसर भक्तिरसात नाहून गेलाय. आज सकाळी महाप्रसादाला सुरुवात झाली. सुमारे दोन लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याचं मंदिर प्रशासनानं सांगितलंय.
सद्गुरू बाळूमामाच्या यात्रेच्या निमित्ताने तीन दिवस महामोठी यात्रा भराले. जवळजवळ दोन लाख लोक महाप्रसाद घेतील. या प्रसादासाठी तांदूळ शंभर एकशे वीस क्विंटल, गहू पंचेचाळीस क्विंटल, गूळ सत्तर क्विंटल, भाजीपाला पाचशे किलो आणि पत्रावळी दोन लाख अशी सर्व भक्तांनी मिळून हे ब- महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे तीन दिवस ही यात्रा चालते. उद्या अ, शुक्रवारी ब- पालखी सोहळा होणार आणि त्यानंतर अ, यात्रेची सांगता होणार आहे.
शुक्रवारी पालखी सोहळ्यानं भंडारा यात्रेची सांगता होणार आहे. संत बाळूमामांच्या यात्रेसाठी स्थानिक प्रशासनानंही विशेष नियोजन केलंय. पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवून भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी घेतली आहे. तर आरोग्य विभागाच्या वतीनं वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं होतं. तसंच महसूल विभाग आणि वीज वितरण कंपनीनंही आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. सर्वांच्या सहकार्यामुळेच ही यात्रा सुरळीत सुरू असल्याचं मानद अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांनी सांगितलं.
बाळूमामांचा भंडारा वार्षिक भंडारा उत्सव गेले तीन दिवस हा शांततेत भाविकांच्या सहकार्याने हा सुरू आहे. सकाळी पहाटे भाकणूक झाली. जवळजवळ दोन लाख भाविकांनी महाप्रसाद घेतलेला आहे आतापर्यंत. उद्या ही यात्रा सोहळ्यानं सांगता होणार आहे संध्याकाळी. आणि प्र, पोलीस प्रशासन म्हणा, महसूल विभाग या सर्वांच्या सहकार्याने, भाविक आरोग्य विभाग, वीज विभाग या सर्वांनी, पाणी पाटबंधारे, एस टी महामंडळ या सर्वांनी सहकार्याच्या मुळेच ही यात्रा सुरळीत आम्ही पार पाडू शकलो. सेवेकरी भाविक यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलं.
गेल्या काही वर्षात बाळूमामांच्या भक्तसंख्येत मोठी वाढ झाली आहे. श्रद्धा आणि भक्तीचं अतूट नातं आदमापुरातील बाळूमामा मंदिरात अनुभवायला मिळतं. दिवसेंदिवस हा उत्सव अधिक भव्य होत असून भाविकांच्या वाढत्या संख्येमुळे यात्रा नियोजनातील आव्हानंही वाढत आहेत. मात्र स्थानिक प्रशासन आणि सेवेकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे यात्रेचं नियोजन यशस्वी झालंय. यात्रेच्या सांगतेनंतर पालखी सोहळ्याचा थाटमाट बघण्यासारखा असतो. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी कार्याध्यक्षा रागिणी खडके, सचिव संदीप मगदूम, मानद अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, सरपंच विजय गुरव, बाजार समितीचे माजी संचालक दत्तात्रय पाटील, गोकुळचे माजी संचालक दिनकरराव कांबळे, शामराव होडगे, रामान्ना मरेगुद्री, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई परिश्रम घेत आहेत.